Audio Jungle.
मी अमृतेश्वर स्वामी, Dnyandeep यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक घडामोडीचा एक वृत्तांत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा टू अंतर्गत श्रीराम विद्यालयात विविध उपक्रमांनी आनंददायी शनिवार साजरा करण्यात आला. श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथे दिनांक दहा ऑगस्ट रोजी शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे आनंददायी शनिवार विद्यार्थ्यांनी उत्साहात साजरा केला. दप्तरमुक्त शाळा भरविण्यात आली. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे तर प्रमुख अतिथी म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंगचे संतोष अप्पा गिरवलकर यांची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर, पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, प्राध्यापक भरत धायगुडे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात सुरेखा बस्तापुरे यांनी योग प्राणायाम सराव करून घेतला. अनिल कुटवाड यांनी स्वच्छतेचे महत्त्व सांगितले. अमृतेश्वर स्वामी यांनी इंद्रजित भालेराव यांची काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता कविता सादर केली. ओमप्रकाश हरडे यांनी गणिताचा ट्रिक सांगितल्या. कसबे मॅडम यांनी हंबरून वासराली कविता सादर केली. तर कादंबरी कासलबादे हिने ओळखलात का सर मला ही कविता सादर केली. मैथिली आरदवाडने उष्णतेने प्रसरण पावण्याचा प्रयोग सादर केला. सर्व मुली, महिला कर्मचारी भुलई फुगडीचा आनंद. श्रावणी कुरके, आरोही दरोडे आवाड या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. सर्व विद्यार्थ्यांनी संगीतावर कवायत सादर केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभागाचे प्रमुख अमृतेश्वर स्वामी, प्राध्यापक लवकांत शेवाळे, सुरेखा बस्तापुरे, मानंदा माने, सुनीता वेल्लाळे, सुरेखा पांचाळ, विद्या मोटाडे यांनी परिश्रम घेतले. अभ्यासाचा ताणतणाव घालून आनंददायी वातावरणात विद्यार्थ्यांनी शिक्षणाचा आनंद घेतला. Dnyandeep यूट्यूब चॅनलसाठी अमृतेश्वर स्वामी, श्रीराम विद्यालय, रेणापूर.